ओम साईराम मैत्रिणींनो, ashwini_ladies_tailor मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. थांबा थांबा, मला अगोदर माझं मंगळसूत्र घालू द्या. हॅलो, तर मैत्रिणींनो, खूप दिवसातून आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, लवकरच मी मोफत शिवण क्लास सुद्धा चालू करणार आहे. कारण बघा, आता जवळजवळ 3 महिने होत आलेले आहेत आपल्या लाईव्ह क्लासला पूर्णपणे सुट्टी आहे. तर आता लवकरच आपण परत पूर्णपणे एकदम व्यवस्थित सुरळीत चालू करूया. ठीक आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत घागरा. ठीक आहे. तर बघा, ही जी जुनी साडी आहे, तुम्हाला ही साडी दिसते, तर हा जो ऑरेंज कलरचा पदर आहे बरं का, आणि व्हाईट कलरची ही पूर्ण साडी आहे. तर व्हाईट कलरचा आपल्याला शिवायचा आहे खालचा लेहंगा म्हणजे स्कर्ट घागरा खालच्या साईडचा, आणि वरती आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर ऑरेंज कलरचा जो पदर आहे हे पहा, बघू शकता तुम्ही, हा जो ऑरेंज कलरचा पदर आहे यामध्ये आपल्याला शिवायचा आहे ब्लाऊज. तर सुंदर असा ब्लाऊज आपल्याला कटिंग टिचिंग करायचा आहे आणि उरलेल्या कापडामध्ये आपल्याला शिवायचा आहे लेहंगा म्हणजेच घागरा. ओके, चला तर वेळ न घालवता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर अगोदर आपण काय करूया, ब्लाऊज कटिंग करूया सुंदर असं. आणि मैत्रिणींनो, हे जे आहे ते आहे 30 साईजचं वन टक्स.
आणि ब्लाऊजची जी मापे आहेत ती मी तुम्हाला स्क्रीनवरती देणारच आहे. तर ब्लाऊजची मापे बघत बघत मी तुम्हाला आता अस्तरची घडी घालून दाखवलेली आहे. तर अस्तर घेतलेला आहे मी 80 सेंटीमीटर. 80 सेंटीमीटरमध्ये आपल्याला 30 साईजचं फुलबाही असलेलं ब्लाऊज कटिंग करायचंय. तर अगोदर आपण मागील भाग काढूया. तर आपली ब्लाऊजची उंची घ्यायची आहे आपल्याला पूर्ण उंची 12.5, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 13.5 इंच उंची घेतली. आता जिथं उंचीचं माप टाकलंय तिथं आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर आहे आपलं 5 इंच. आता जिथं शोल्डर घेतलंय तिथून सरळ खाली आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याचं माप. तर मुंडा किती आहे आपला 5.5 इंच. त्यानंतर तेच 5.5 माप आपल्याला इथं टाकून घ्यायचंय 5.5 इंच. त्यानंतर इथं आपल्याला टाकायची आहे छातीची घडी. आता आपली छाती 30 आहे तर 30चा चौथा होतो 7.5 आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन पुढे. तर अशी आपण छातीची घडी टाकली. त्यानंतर काय करायचं, जी छातीची घडी किती टाकली त्यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायचा आणि खालच्या बाजूला कमरेची घडी टाकून घ्यायची. त्यानंतर इथं मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1.5 इंच क्रॉस टाकायचा आणि मागच्या मुंड्याला असा गोल आकार द्यायचा. इथं मी पट्टीचा वापर अजिबात केलेला नाहीये. तर आपल्या स्वतःला सुद्धा आपल्याला आकार देता आला पाहिजे बरं का, त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा मैत्रिणींनो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आकार कसे द्यायचे ते सांगत असते. तर हे बघा, आपला मागील भाग कट करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, आपली फुल बाही असल्यामुळे तर बाहीचं जेवढा कपडा लागणार आहे बाहीला तेवढा आपण इथं काढून घेऊया. तर 13 इंच मी हा कपडा इथं बाजूला काढून घेते, म्हणजे इथं लाईन मारून आणि उरलेल्या कापडामध्ये आपल्याला पुढचा जो भाग काढायचा आहे मागील भागावरून तो आपल्याला काढायला सोपं जाईल. तर बाहीचा कपडा मी काढून म्हणजे आखून घेतलाय साईडला. आता इथं आपण पुढचा भाग काढून घेऊया. तर पुढच्या भागासाठी आपल्याला हुक लुकासाठी आपलं पट्टी जोडताना किती जातं टिचिंगमध्ये तेवढं आपल्याला इथं उभं टाकून घ्यायचं आहे माप बघा. आणि तिथून पुढे आपल्याला इथं टाकायचं आहे शोल्डर. त्यानंतर शोल्डर पासून सरळ खाली टाकायचं आहे 5.5 इंच मुंडा.
त्यानंतर इथं पण 5.5 इंच टाकून घ्यायचं आणि इथं आपली घडी किती आली होती, 7.5 इंच छातीचं चौथा आणि तिथून पुढे आपलं 2 इंच शिलाई मार्जिन आलं होतं, बरोबर. तर 9.5ची आपली इथं घडी पडली होती. तर हे बघा इथं 9.5ची घडी टाकलेली आहे मी, 7.5 आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन. आता उंची बघा, आता तर उंची आपली अर्धा इंच उंची इथं आपल्याला ऍड करायची, एक्स्ट्रा घ्यायची. तर आपण 13.5 इंच उंची मागच्या भागामध्ये घेतली, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आणि 14 इंच उंची इथं घ्यायची आहे. तर बघा ही लाईन मारून घ्यायची आहे अगोदर आपल्याला उंचीची. त्यानंतर इथं काय करायचंय, आपण इथं बरोबर टाकलं होतं 9.5 इंच, पण आता इथं आपल्याला बदल करायचा. तर बघा कमरेचा चौथा टाकायचा आहे खालच्या बाजूला, पुढचा भाग काढतोय आपण बरं का. तर कमरेचा चौथा टाकला मी 6.5 इंच, 26चा चौथा होतो 7.5, पुढे 2 इंच टकसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि ही उभी लाईन मारून घेतली. पहा आता इथं त्यानंतर इथं गळा रुंदी टाकली आहे 2 इंच. त्यानंतर पुढचा गळा किती आहे आपला तेवढा टाकला, त्याच्यामध्ये अर्धा इंच घेतलं म्हणजे 6.5 इंच गळा टाकला. त्यानंतर इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतली आणि बॉक्स आखून घेतला आणि आतमध्ये 0.75 इंच टाकला आणि गोल गळ्याला आकार दिला. त्यानंतर पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला 1 इंचावरती, हे पहा अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर इथं बघा आता आपल्याला टक्सचं जे माप आहे वन टक्सचं ते टाकून घ्यायचं. तर 30 साईजला इथं 3 इंचावरती एक खूण करायची बघा, हे पहा इथून इथं 3 इंच टाकलेलं आहे मी आणि तिथून पुढे आपण जे पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतले ते इथं टाकून घ्यायचंय, ठीक आहे. त्याचा मध्य करायचा, आता हे 2 इंचाच्या मध्ये 1-1 इंच दोन्ही साईडनी जाईल आणि हे बघा हे 3 इंच आणि मध्ये पुढे आपण परत सेंटरवरती एक खूण केली, मध्ये 2 इंचाच्या मध्ये 1-1 इंच बाजूला राहिलं आणि मध्ये खूण केली, तिथून वरती 3 इंच घेतला आणि क्रॉस 1-1 इंचाचं आपण हे तिरकं माप टाकून घेतलं. त्यानंतर मागचा भाग घ्यायचा आणि हे फिटिंगच्या बाजूवरती व्यवस्थित असा मुंड्याकडून मुंड्यावरती ठेवायचा आणि खालच्या बाजूला किती अंतर जास्त आहे तर आपण अर्धा इंच उंची जास्त घेतल्यामुळे इथं अर्धा इंच उंची जास्त निघते, ते आपण इथं क्रॉस टाकून घ्यायचं आणि या बाजूला पण अर्धा इंच टाकून घ्यायचं आणि हे असं आखून घ्यायचं आणि हे आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे जसं तिरकं आपण आखून घेतले तसंच कटिंग करायचं आहे. अर्धा इंच उंची आपण साईडनी कट केल्यामुळे आपल्याला फक्त अर्धा इंच उंची टक्समध्ये भेटलेली आहे बरं का, लक्षात घ्या. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथं गळा सुद्धा असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर हे वन टकचं जे पुढचा भाग आहे तो आपला इथं कटिंग झालेला आहे. आता हे वन टकचं बघा पुढचं जे कट आहे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे बरं का. हे अंतर 2 इंचाचं अंतर आपण हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपलं पुढचं झालं, मागचं झालं, आता आपल्याला बाही काढायची तर ती आपण पेपरवरती काढून घेऊया.
तर आता बंद बाजूवरती आपल्याला बाही उंची टाकायची. तर मैत्रिणींनो, इथं बाही उंची जी आहे ती आहे 9 इंच. ठीक आहे, तर फुल बाही आहे आणि आपली इथं डिझाईन सुद्धा आहे, म्हणजे जी खांद्यावरती डिझाईन आहे ती प्लेटची ती डिझाईन आहे. तर मैत्रिणींनो, अगोदर आपल्याला साधी बाही काढायची आणि त्यानंतर आपल्याला डिझाईनसाठी म्हणजे प्लेट्स घेण्यासाठी जे एक्स्ट्रा कापड लागणार आहे, एक्स्ट्रा अंतर लागणार ते आपल्याला नंतर वाढवायचं आहे याच्यामध्ये. तर अगोदर आपण नेहमीप्रमाणे जी काढतो बाही ती बाही इथं काढून घेऊया. तर इथं बाही उंची आहे आपली 9 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे 10 इंच. तर हे पहा, इथं 10 इंच मी इथं खूण करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला घडी टाकायची आहे बाहीची. तर बाहीची घडी किती टाकायची आहे, तर छाती आलेली आहे आपली 30, तर 30चा चौथा किती आहे 7.5 इंच, बरोबर. तर मैत्रिणींनो, आपण शिलाई मार्जिन म्हणजे ब्लाऊजमध्ये आपण शिलाई मार्जिन 2 इंच घेतल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावा लागणार, म्हणजे 8 इंचची आपल्याला इथं बाहीची घडी टाकावी लागणार आहे. तर 1.5 इंच तुम्ही शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये घेतला असेल तर तुम्ही डायरेक्ट छातीचा चौथा बाहीची घडी घेऊ शकता. तर तेच माप आपल्याला इथं टाकायचं आहे बघा. तर घडी किती आलेली आहे आपली, बाहीची घडी आलेली आहे 8 इंच. तर इथं आपण ही लाईन मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथं पण आपण ही लाईन मारून घेऊया. तर ही साधी बाही असते मैत्रिणींनो, अगोदर काढायची असते. आता खूप जणींना प्रश्न पडतो की आपण डिझाईनची बाही या बाहीला एकच आकार असतो का मागचा, तर नाही मैत्रिणींनो, मागचा पुढचा दोन्ही पण आकार असतो याच्यामध्ये, फक्त ते जो पुढचा जो आकार येतो ना मुंडाचा तो आपण नंतर देत असतो. तर मैत्रिणींनो, इथं आपण 9 इंच त्याच्यामध्ये 1 इंच 10ची आपण इथं बाहीची उंची घेतलेली आहे. आता 10 इंच बाही उंचीला आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे 3.25 इंच, 3 आणि 2 लाईन म्हणजे 3.25 इंच आपण इथं कॅप हाईट घेतलेली आहे. उंचीला, बाहीच्या उंचीला आपण कॅप हाईट किती घ्यायची हे पण हा जो व्हिडिओ आहे तो पण मी इथं अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, नसेल बघितला तर नक्की बघून घ्या, म्हणजे किती बाही उंचीला किती कॅप हाईट घ्यायची हे तुमच्या लक्षात येईल. तर जिथं आपण कॅप हाईटचं माप घेतलं 3.25 इंच, तिथून आतमध्ये 1 इंच माप टाकलेलं आहे आणि आता इथं पण 1 इंच माप टाकून घ्यायचंय. आता हे जे 1-1 इंच टाकले ते आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं आहे, हे पहा असं. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, जेवढी तिरकी लाईन आलेली आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा 7 इंच आहे तर 7 इंचचं सेंटर आहे 3.5 इंच, तर 3.5 इंच सेंटर आलाय, त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय अर्धा इंच वरती माप टाकायचंय आणि जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार जातो तो अगोदर द्यायचा आहे. पहा इथं असा, हे पहा इथपर्यंत फुगीर करायचंय आणि इथून परत तिरकी जी लाईन मारली आपण सरळ तिरकी त्याच्यावरती असं जुळतं जुळतं करत घेऊन यायचं. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार जात असतो तो अगोदर देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जो पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार जो येतो बाहीला तो आपल्याला इथं द्यायचा असतो. आता इथं मी तुम्हाला साध्या बाहीचं सांगणार आहे. हा जो आकार दाखवते मी तुम्हाला, त्या पुढचा जो आकार येणार आहे तो मी आपल्याला नंतर स्टिचिंग करताना हे कटिंग करावं लागतं, तोपर्यंत आपला जो पाठीमागच्या बाहीच्या मुंड्याचा आकार असतो तोच राहणार आहे. तर इथं तुम्हाला देऊन दाखवते. तर पहा, जे तिरकी लाईन आहे त्याच्या सेंटरपर्यंत, हे बघा हा सेंटर आणि हे जे माप आहे त्याच्या निम्म्यापर्यंत सरळ लाईनवरती यायचं आहे आणि तिथून परत सरळ खाली अगदी नॉर्मल असा हाताने आपल्याला या अशा पद्धतीने इथं आकार द्यायचा आहे बाहीला. तर हा फिश सारखा आकार दिसत असतो मैत्रिणींना. तर सुंदर असा आपला हा आकार तयार झालेला आहे पाठीमागचा आणि पुढचा. ठीक आहे, तर तुम्ही 9 इंचाची बाही काढत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही इथं आकार द्यायचे आहेत. आता इथं कोणी कोणी काय करतं, दंडघेराचं माप टाकतं आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन टाकतं, तर कोणी कोणी दंडघेराचं माप टाकून 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतं. माझी नेहमीची पद्धत आहे, फुलबाही असेल तर दंडघेराच्या बाजूला मी काय करते, हे जे माप आलेलं असतं आपलं तिथून इकडे 1.5 इंच टाकत असते फुलबाहीला आणि हाफ बाहीला मी 1 इंच टाकत असते. तर पहा इथं मी 1.5 इंच टाकलेलं आहे. आता जे आपण कॅफाईटचं माप टाकलं होतं आणि हे जे माप आहे ते आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर ही झाली आपली साधी बाही. आता आपल्याला इथं जे बाहीच्या प्लेट्स म्हणजे जे खांद्यावरती डिझाईन येत असते त्याच्यासाठी आपल्याला इथं अंतर वाढून घ्यायचं आहे. तर ते किती, आता हे पहा इथं आपली बाही उंची आली होती, इथून वरती जर तुम्ही 5 इंच, खूप जणींचा प्रश्न असतो की ताई 5 इंच घेतल्यावरती बाहीची उंची वाढते, तर अगदी बरोबर आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही काय करा, इथं 3 ते 4 इंचच घ्या, 1-2 इंच कमी करू शकता बाहीची उंची, म्हणजे बाहीची उंची ब्लाऊज घातल्याच्या नंतर अजिबात वाढत नाही. ठीक आहे, तर बघा इथून इथं मी 3 इंच आणि लहान मुलीचा ब्लाऊज असल्यामुळे 3च इंच घेतलेला आहे, अजिबात बाहीची उंची वाढत नाही. तुम्ही सुद्धा नक्की बाहीची उंची 3 किंवा 4 इंच ठेवा. त्यानंतर आपण इथं घडी कितीची घेतली होती बाहीची, 8 इंच, बरोबर. तर तीच घडीचं माप आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. ओके, तर हे पहा एवढा आपला 3 इंचाचा हा जो बॉक्स आहे हा वाढला गेला आहे बरं का, 3 इंच. आता काय करायचंय, याचा सेंटर काढून घ्यायचा आहे लगेच आपल्याला. तर 4 इंच आपली घडी होती बाहीची, बरोबर, सॉरी 8 इंच, तर त्याचा सेंटर जो आहे तो 4 इंच येतोय. तर पाहू शकता या बाजूला 4 आणि या बाजूला 4 इंच. ओके, तर इथं सेंटर आलेला आहे. आता तेच माप आपल्याला सरळ खाली लाईन मारून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता परत याचा काय करायचंय, ही जी लाईन मारली आपण इथपर्यंत त्याचा परत एकदा सेंटर काढून घ्यायचा. तर 1.5 इंच, हे 3 इंचच आहे तर त्याचा निम्मा होतो 1.5 इंच, तर इथपर्यंत एक माप टाकून घ्यायचंय. आता आपल्याला इथं जो आकार येत असतो तो घ्यायचा आहे, म्हणजे जे बाहेरच्या प्लेट्स टाकतो आपण कापडाच्या त्या घ्यायच्या आहेत आपल्याला इथं. तर पाहू शकता तुम्ही इथून आपल्याला असं इथं यायचं आहे आणि इथून परत आपल्याला हे असं जुळतंच असं करून घेऊन जायचं आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला बाहीचा जो आकार आहे तो इथं द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने. तर आपल्याला इथं हे कटिंग करायचं आहे, हे पहा हे कटिंग करायचं नाही.
तर हे पहा, आता आपला हे कपडा ब्लाऊज कटिंग करून उरला होता, बरोबर. तर ह्या उरलेल्या कापडामध्ये आपल्याला ही बाही ठेवायची आहे, पहा अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि जशी ठेवल आपण तशीच आपल्याला इथं कटिंग करून आखून कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण हे आखून घेतलेलं आहे, आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर जसं होतं तसं आखून घेतलं, आता हे कटिंग करून घेते मी. जो पाठीमागचा जो आकार दिला होता आपण नंतर तो इथं कटिंग केलेला आहे आणि जो पुढे आकार येणार आहे तो आपल्याला नंतर कटिंग करायचा आहे. जो पुढचा जो बाहीच्या मुंड्याला आकार येतो तो आपल्याला अर्ध टिचिंग झाल्याच्या नंतर म्हणजे पूर्णपणे बाही अस्तर जोडून झाल्यावर प्लेट्स घेतल्याच्या नंतर मग आपल्याला इथं पुढचा जो आकार आहे तो कटिंग करायचा आहे. आता इथं बघा, आपण याच्यामध्ये 3 इंच अंतर वाढवलं होतं, बरोबर. तर हे पहा, हे असं 3 इंच अंतर वाढवलं होतं बाहीच्या उंचीमध्ये. तर ही सरळ लाईन मी इथं मारून घेतलेली आहे आता. आणि इथं आपल्याला काय करायचं, हे कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे कट द्यायचं आहे इथं, कारण का तर इथून वरती आपल्याला छोट्या छोट्या ज्या प्लेट्स असतात त्या घ्यायच्या आहेत. तर पहा, इथं मी हे छोटा कट मारून घेते, म्हणजे आपल्या लक्षात येतं की इथं कट मारलाय म्हणजे हे आपला एक्स्ट्राचं अंतर आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग टिचिंग करतो त्यावेळेस हे पहा डिझाईन जे आहे ते आपल्याला अशी इथं कापडावरती घ्यायची आहे. आता हे मी तुम्हाला नंतर टिचिंग वेळी दाखवणारच आहे. आता आपलं हे ब्लाऊज जे आहे ते पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आपण आता ब्लाऊज कटिंग करून घेऊया. तर इथे गळा आहे तो पण खूप सुंदर गळा आहे, तो पण मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तर गळा रुंदी जी आहे ती आहे आपली 2 इंच. आता इथं गळा जो आहे कस्टमरचा आपल्या तो आपल्या आवडीनुसार आहे. तर हे पहा, इथं 2 इंच गळा रुंदी घेतली मी 30 साईजला. त्यानंतर तुम्हाला जेवढा गळा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही इथं घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे आता इथं 8.5 गळा असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 9 इंच इथं घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण 2 इंच घेतले गळा रुंदी तर इथं तुम्ही वाढवू शकता, म्हणजे खालच्या बाजूला गळा जो आहे तो थोडा पसरट होईल, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. तर हे पहा, असं आपल्याला हे माप टाकून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, हा जो चौकोनी बॉक्स काढून घेतलाय त्याच्यामध्ये आपल्याला इथं गळ्याचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल तर तुम्ही हे चौकोन कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चौकोनी गळा इथं तयार होतो. तर पाहू शकता इथं आपला हा मटका गळा, सुंदर असा मटका गळा इथं कटिंग म्हणजे आखून झालाय. आता आपण हे कटिंग करूया.
तर पाहू शकता आता तर मटका गळा आपला कटिंग करून तयार आहे. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करायला घेऊया. तर आता आपण हे ब्लाऊज पीस म्हणजे साडीतला जो पदर होता तो आपण इथं घेतलेला आहे. आता यावरती आपण कटिंग केलेले जे पार्ट होते, तर बघा हा पुढचा भाग वन टकचा, ही आपली फुल स्लीव आणि हा आपला मागील भाग. तर मागील भाग आपल्याला नेहमी काय करायचं असतं, बंद बाजूवरती ठेवायचा आहे. तर हे पहा इथं आपण इथं बंद बाजूवरती हा मागील भाग ठेवलेला आहे. तसंच आपण बघा इथे आपली इथं बाही इथं बसत नाही, तर बाही आपण इथं काढूया काठांवरती. त्यानंतर हा पार्ट जो आहे तो आपला ही हुकाची बाजू आहे बघा ह्या पुढच्या पार्टची, तर ही आपण अशी ठेवूया, तर अजिबात बसत नाही, अशी ठेवूया. तर हे पहा अशी पण आपली इथं ही हा जो भाग आहे तो आपला इथं बसत नाही. तर आता आपण डोकं लावूया, असं बसलं तर डिझाईन आडवी येईल, बरोबर. आणि आता आपण काय करूया, हा पार्ट जो आहे तो आपण असा ठेवूया. तर डिझाईन आडवी येणार आहे, तर आली तरी काही प्रॉब्लेम नाही. पुढचा जो पार्ट असतो तो आपला पदराखाली झाकून जात असतो. तर फक्त मागील भागाचं आणि बाहीची जी डिझाईन आहे, म्हणजे डिझाईन कोणती, ही कापडावरती ब्लाऊज पिसावरची जी डिझाईन आहे ती छान यायला पाहिजे मागील भागाला आणि बाहीला. तर बाहीला पण आडवी डिझाईन येते, काही प्रॉब्लेम नाही. जर उभी आली तर हा जो मागचा भाग आहे त्याला अशी आडवी होऊन जाईल, पण मागील भागाला नेहमी आपल्याला डिझाईन सुंदर अशी उभ्या डिझाईनमध्ये पाहिजे, म्हणजे आपण पाठीमागून बघितलं तर छान दिसायला पाहिजे. म्हणून आपण ही मागची जी डिझाईन आहे कोयऱ्यांची ती आपण मागच्या भागावरती काढूया. आणि बाहीची डिझाईन जी काठावरची डिझाईन आहे ती उभी येईल, पण ही जी कोयऱ्यांची डिझाईन आहे ती आपली आडवी येणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर यावरती आपण पूर्ण पदरावरती हे पार्ट आपण हे अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. आता मी पदर कट करून घेतला होता बरं का साडीचा ऑरेंज कलरचा, त्यावरती हे पार्ट ठेवलेले आहे. आता जसे ठेवले तसे मी ही कटिंग करून घेते आणि त्यानंतर आपण लगेच काय करूया, लेहंगा कटिंग करायला घेऊया. थांबा आता. हां, तर पहा पूर्णपणे आपण हे तीन पार्ट होते ते आपण कटिंग करून घेतले. ही बाही आहे आणि हा जो आहे तो वन टकचा भाग आहे. इथं घडी आलेली आहे ते आपण ओपन करून घेऊया. म्हणजे बंद बाजू आली होती तर ते आपल्याला इथं बंद बाजू लागणार नाही, तर हे ओपन करून घेते मी. तर बघा हा जो आहे तो पुढचा पार्ट आहे आणि हा जो आहे तो आपला मागचा पार्ट आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊजचं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण हे स्टिचिंग करायला.